चौसष्ट वाले गाड्या झुपलेत का?
गाड्या सुटल्या. जय हनुमान केसरी मैदानातील गाडी क्रमांक सत्तेचाळीस सुटला आणि लढत चालवली. एकला इकडं दोन वरती गुणवरेकर आहेत, तेजा पड्याल लीड पांडेकर आहेत, तेजा पड्याल लीड वाकर पुणेकर आहेत आणि पड्याल सुद्धा सुंदर असा जोड होतोय. अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व.
एकेरी खिंड लढवतो असा दांगट पाटलांचा सुलतान.
घ्या चला अठ्ठेचाळीस वाले गाड्या लावून घ्या आणि गाड्या सोडायला गेलेले बाहेर नाही या.
एकोणचाळीसचा निकाल मगाशी दिला होता तास क्रमांक पाच ला. गोलमाल आणि दिवाना ही गाडी या ठिकाणी डबल पाहिली, त्यामुळे तास क्रमांक सहा वरून धावलेली गाडी काळूबाई प्रसन्न सचिन दादा जगताप बलमा.